जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर यासह पुणे जिल्ह्यातील यात्रा उत्सवामध्ये कुस्त्यांचे फड गाजवणारा पैलवान कैलास उर्फ पिंटू गुलाब पवार, वय एकोणचाळीस, राहणार निमगाव सावा, तालुका जुन्नर या तरुणाचा आज दुपारी मांजरवाडी, तालुका जुन्नर येथे धारदार शस्त्राने निर्घृण खून करण्यात आला. त्यानंतर आरोपी फरार झाले आहेत. आरोपींना अटक करण्यासाठी नारायणगाव पोलिसांनी तातडीने कार्यवाही सुरू केली आहे. याबाबत माहिती अशी की गजराबाई सोनबा साळुंके या महिलेचा अंत्यविधी आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मांजरवाडी येथे झाला. अंत्यविधीसाठी कैलास पवार हे नातेवाईकांसह उपस्थित होते. अंत्यविधी झाल्यानंतर कैलास पवार व नातेवाईक असलेले संशयित तीन ते पाच आरोपी हे मांजरवाडी येथील हॉटेलमध्ये दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास कोरा चहा पिण्यासाठी थांबले होते. येथील रस्त्यालगत असलेल्या मंदिरासमोरील झाडाजवळ संशयित आरोपींनी कैलास पवार यांची छाती, पाठ व खांद्यावर धारदार शस्त्राने वार केले. या हल्ल्यात कैलास पवार हे गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात आणले असता उपचारापूर्वीच ते मृत झाले होते. यावेळी रुग्णालयाबाहेर मोठा जनसमुदाय जमला होता. ग्रामीण रुग्णालयात उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी भेट देऊन जमावाला शांत केले. दरम्यान मयत गुलाब पवार यांच्या नातेवाईकांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला असून नेमके त्यांनी काय म्हटले आहे याबाबतचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आमचे चुलत बंधू एक कैलास गुलाब पवार यांचा मांजरेवाडी येथे अ, खून झालेला आहे. ते आमच्या माझ्या स्वतःच्या सासूचं मयत झालं होतं. त्या मयतासाठी ते तिथं पाहुणे म्हणून, नातेवाईक म्हणून सगळेजण आले होते. आमच्या रिवाजाप्रमाणे आम्ही हॉटेलमध्ये गेलो आणि चहा पाणी घेऊन परतत होतो. तेवढ्यात मागं ही भांडणं झाली आणि भांडणं एवढी टोकाला जाईल याची काही कल्पना नव्हती. परंतु एवढा मोठा आघात झाला तो त्याची लहान लहान मुलं आहेत, एकदम लहान लहान मुलं, कोणत्याही प्रकारच्या त्यांचं असं वैयक्तिक काही दुश्मनी किंवा काही याच्या माध्यमातून त्यांनी केलंय का काय ते सांगता येणार नाही. पण हे शंभर टक्के आरोपी आहेत, हे आम्हाला शंभर टक्के डिपार्टमेंटनी पकडावं अशी आमची डिपार्टमेंटला शंभर टक्के विनंती आहे. कारण आमचा समाज एक थोडासा छोटासा गरीब समाज आहे आणि आमच्या समाजात जर असे घाणेरडे कृत्य करणारी लोक जर असतील तर त्यांचा आम्हाला उपयोग नाही. आम्हाला फक्त कायद्याने न्याय मिळावा एवढी आमची शंभर टक्के समाजाच्या वतीने, त्याच्या कुटुंबाच्या वतीने.
त्यांच्यावर हल्ला करताना कोणी पाहिले? त्यांच्यावर हल्ला करताना कोणी पाहिले?
हां, तिथं बाकीची लोक होती त्या ठिकाणी.
बर.
फक्त मी थोडासा नेमका अगोदर आलो होतो, माझी सासू एक्सपायर झाली ना, त्यामुळे मला ते थांबता आलं नाही.
दादा, बा- या हल्ल्याचं कारण काय असू शकतं नेमकं? कशावरनं झालंय?
हल्ल्याचं कारण आता आता तरी अस्पष्ट आहे, कारण की त्यांची किरकोळ मागं काही त्यांची कुरबुर झाली असेल, पण वैयक्तिक ठोस असं फार मोठं काही कारण नव्हतं. फक्त त्यांना त्यांचा तो पेशा म्हणून त्यांनी ह्या हे कृत्य केलेलं असणार आहे.
हल्ला कशाने केला?
वाट्याला फार मोठा हो कंपल्सरी, कारण त्यांच्याकडे आता आम्हाला कळालं आणि त्यांचा पाठलाग केला तिथल्या मांजरवाडीच्या ग्रामस्थांनी, त्यावर त्यांच्याकडे एक पिस्तूल होतं म्हणले, त्यामुळे ती लोकंसुद्धा मागं पळाली.
चाकू बाळगणारे सराईत गुन्हेगार होते का?
काय नावं होती त्यांची नेमकी?
त्यांचं तो एक सुनील पवार म्हणून आहे आणि त्याचे दोन बंधू होते.
पूर्ण नाव काय आहे?
सुनील मारुती पवार असं त्यांचं पूर्ण नाव आहे.
गाव गाव कोणतं?
गाव.
ते केंदूरला राहतात.
अच्छा, त्यांचा व्यवसाय काय?
त्यांचा व्यवसाय लोहार काम करणारीच आहेत मंडळी ती.
तर तिकडे गुंडगिरी करतात का ते?
म्हणजे आता आम्ही ऐकून आहे का त्यांना ते तो छंद आहे शंभर टक्के गुंडगिरी करायचा.
बरेचसे गुन्हे दाखल.
बरेचसे त्यांना त्यांच्या नावावर इथं पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण आहे.
ज्यांचा खून झाला त्यांचं वय, नाव आणि
हा, त्यांचं ज्यांचं म- खून झालाय त्यांचं नाव आहे कैलास गुलाब पवार, वय अडतीस एकोणचाळीस वर्षाच्या दरम्यानचं वय आहे.
अडतीस, सदोतीस, अडतीस.
त्यांचा व्यवसाय काय होता?
त्यांचा व्यवसाय लोहारकाम आणि मशीनचा व्यापार होता. लहान लहान दोन मुलं, एक मुलगी, पत्नी, आई वडील, एक भाऊ आहे त्यांच्या मागं. पण त्यांच्या कुटुंबावर फार मोठं दुःख कोसळलंय.
घटना किती वाजता आणि कुठं घडली?
घटना साधारणतः अ, एक दीडच्या दरम्यान तिथे घडली असेल. एक दीडच्या दरम्यान, एक दीड दोनच्या दरम्यान.
तिथं म्हणजे मांजरवाडीला.
हो.
मांजरवाडीमध्ये कुठे स्मशानभूमीजवळ का कुठं हॉटेल?
नाही, मांजरवाडीच्या स्मशानभूमीनंतर आम्ही त्या मा- मा- आजींचा अंत्यविधी करून हॉटेलवर गेलो होतो आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे कोरा चहा घेण्यासाठी. तिथं चहा घेतला, बरेचसे पाहुणे रिटर्न निघाले होते. मागं ही घटना घडली.
नारायणगाव पोलिसांकडनं कशा स्वरूपाचं सहकार्य तुम्हाला?
आणि आमची पोलिसांना पुन्हा पुन्हा विनंतीची मागणी का त्या आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेण्यात यावं.
धन्यवाद.